नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
गुहागर विजापूर रोडवर या हायवे म्हणते नाही, पण हायवेला सगळी डबरी जाईल. हे सगळं मोजवायचं काम आमचं आम्ही स्वतः करायला लागलोय, कारण इथं रोज रोजचे एक तीन चार ऍक्सिडेंट होते. रात्रीच्या जास्त करून रात्रीचा ऍक्सिडेंट जास्त होते. प्रशासन काय ह्या जागा होईना झाले. इथं कोणतरी जागेवर स्पॉट मेल्याशिवाय कोण जागा होतंय का नाही काय कळेना झाले. कोल्हापूर पीडब्ल्यूडीने सुद्धा याच्याबद्दल सूचना केलेली असताना सुद्धा त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. लोकप्रतिनिधींना सूचना करून सुद्धा त्यांनी लक्ष घातलेलं नाही, तरी त्यांनी लक्ष घालावं अशी कळकळीची विनंती आहे, नाहीतर आम्हाला रस्ता रोको करावा लागेल.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.
सुलतानगादे महामार्गाच्या रखडलेल्या कामामुळे नागरिकांचे हाल, अपघातांची मालिका सुरूच. सुलतानगादे तालुका खानापूर येथील रखडलेल्या महामार्गाच्या कामामुळे नागरिकांचे हाल होत असून जीव मुठीत धरून वाहनधारकांना खड्डेमय रस्त्यातून प्रवास करावा लागत आहे. मागील तीन वर्षांपासून या रस्त्याचं काम ठप्प असल्यानं पावसाळ्यात रस्त्याची परिस्थिती भीषण झाली आहे. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे रस्त्यावर ठिकठिकाणी खोल खड्डे पडले असून त्यात पाणी साचल्यानं अपघातांची मालिका सुरूच आहे. गेल्या काही दिवसात या रस्त्यांवर तब्बल वीस ते पंचवीस अपघात झाले असून अनेक गंभीर जखमींपैकी काहींचा मृत्यूही झाला आहे. फक्त चार दिवसातच तीन वाहने उलटल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे वाहन चालक व प्रवासी यांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर झाला आहे. स्थानिक नागरिकांनी महामार्ग विभाग व प्रशासनाकडे वारंवार मागण्या करूनही काम सुरू झाले नसल्यानं संताप व्यक्त केला आहे. जर रस्ता तातडीनं दुरुस्त झाला नाही तर आम्ही रास्ता रोको आंदोलन करू, असा इशारा नागरिकांनी दिला आहे. महामार्गाचं रखडलेलं काम, वारंवार होणारे अपघात व प्रशासनाची उदासीनता या तिघांच्या कचाट्यात सापडलेले नागरिक आता उपाययोजना होण्याच्या आतुरतेनं वाट पाहत आहेत. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा. मुख्य संपादक जब्बार पिरजादे, खानापूर, सांगली.
गुहागर विजापूर रोडवर या हायवे म्हणते नाही, पण हायवेला सगळी डबरी जाईल. आता हे सगळं मोजवायचं काम आमचं आम्ही स्वतः करायला लागलोय, कारण इथं रोज रोजचे एक तीन चार ऍक्सिडेंट होते आणि परगा सगळ्यात जास्त गाड्या बाहेरच्या गाड्या जादा पडतात. तिथले स्थानिक लोकांना डबरी माहिती असल्यामुळे ते हळूहळू जातात, पण बाहेरच्या माणसांना कळत नाही ना. रात्रीच्या जास्त करून रात्रीचा ऍक्सिडेंट जास्त होतो. तरी प्रशासन काय ह्या जागा होईना झाले. इथं कोणतरी जागेवर स्पॉट मेल्याशिवाय कोण जागा होतंय का नाही काय कळेना झाले. तरी कोल्हापूर पीडब्ल्यूडीने सुद्धा याच्याबद्दल सूचना केलेली असताना सुद्धा त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. तरी जरा ह्याच्यात लोकप्रतिनिधींना सूचना करून सुद्धा त्यांनी लक्ष घातलेलं नाही, तरी त्यांनी लक्ष घालावं अशी कळकळीची विनंती आहे, नाहीतर आम्हाला रस्ता रोको करावा लागेल.